की कांद्याच्या शेवटच्या स्टेजमध्ये जर आपण मायक्रोन्यूट्रिएंटचा स्प्रे घेतला तर त्याच्यामुळे जी कांद्याची साईज आहे ती साईज व्हायला मदत होते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कांदा पीक म्हणलं की कांदा पिकाची जी खतं आहेत ती खतं कुठले टाकले पाहिजे. खतं तर आपण रेग्युलरली टाकत असतो, 10-26 असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल, 24-24 असेल, त्या खतांचा जो बेसल डोस आहे तो बेसल डोस कुठला असावा यावरती मी व्हिडिओ टाकलेलाच आहे आणि नवीन व्हिडिओसुद्धा येत राहतील. पण शेतकरी बंधूंनो, कांदा पिकामध्ये दोन एक महत्त्वाचे काही घटक आहेत, ते घटक गेले पाहिजे. त्याच्यामध्ये मी आपल्याला सेपरेट सिलिकॉनवरती व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी सिलिकॉन घेत नाही. पण कांदा पीक घेत असताना कांदा पिकामध्ये काय केलं गेलं पाहिजे, आपण जे गंधक आहे, सल्फर आहे, त्या सल्फरचा वापर झाला गेला पाहिजे, केला गेला पाहिजे. तर ते कसं टाकायचं, किती टाकायचं आणि कधी टाकायचं, तर हे एक मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आणि त्याच्यानंतर जे दुय्यम अन्नद्रव्य असतात, सेकंडरी न्यूट्रिएंट म्हणतो आपण किंवा म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट म्हणतो, की ज्याचा कांदा पिकामध्ये किंवा सर्व पिकामध्ये अतिशय महत्त्वाचा रोल असतो, असे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते मायक्रोन्यूट्रिएंट कांदा पिकाला देऊन त्याचा आपल्याला काय फायदा होईल आणि कांदा पीक आहे त्या कांदा पिकाचे जे उत्पादन आहे ते उत्पादन वाढीसाठी आपल्याला कशा पद्धतीने फायदेशीर ठरतील याविषयीचा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. जे विशेष करून कांदा उत्पादक शेतकरी आहे, कांदा उत्पादक जे आपले व्हॉट्सअप ग्रुप असतील त्यालासुद्धा शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना काय होईल, याचा फायदा होईल. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम कांदा पीक आहे ते कांदा पीक साधारणपणे 3.25, 3.5 आणि 4, 4.25 महिन्यापर्यंतसुद्धा काही ठिकाणी काढलं जातं. वेगवेगळ्या कालावधी, वेगवेगळ्या सीझनमध्ये, वेगवेगळ्या हंगामामध्ये, वेगवेगळ्या व्हरायटीनुसार त्याचा जो कालावधी आहे तो कालावधी मध्ये काढलं जातं. तर त्याच्यामध्ये आपण 3-3.5 महिने मेहनत घेत असतो, पण त्याच्यामध्ये ते जे पीक आहे ते पीक घेत असताना चांगलं उत्पादन यावं, चांगल्या क्वालिटीचं उत्पादन यावं, याच्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये मी बेसल डोस सांगितलेला आहे, फवारण्या सांगितलेलं आहे, वेगवेगळे जे फवारणे त्या फवारण्यांमध्ये वेगवेगळे औषधंसुद्धा सांगितलेले आहे. तर त्याच्यामुळे जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाचं व्यवस्थित उत्पादन होत असतं. पण याच्यामध्ये आपल्याला अजून एक नवीन गोष्ट ॲड करायची आहे. कांदा पीक घेत असताना कांदा पिकामध्ये जे गंधक आहे, जे सल्फर आहे, त्या सल्फरचा वापर 100% झाला पाहिजे. आता हे जे सल्फर आहे हे सल्फर आपण कधी वापरू शकता, तर शेतकरी बंधूंनो, हे जे सल्फर आहे, सल्फर साधारणपणे 7 ते 8 किलो, 10 किलोपर्यंत एकरी आपण काय केलं गेलं पाहिजे, जो बेसल डोस टाकतो त्या बेसल डोसमध्ये टाकलं तर आपल्याला अतिशय उत्तम असे त्याचे फायदे होतात. आता काय फायदे होतात हेही सांगतो, परंतु हे जे बेसल डोस टाकतो याच्यामध्ये आपण जो खतांचा डोस टाकणार आहे किंवा जो पहिला डोस टाकणार आहे आपण, त्या पहिल्या डोसमध्ये काही शेतकरी बांधव बेसल डोस टाकत नाही, लागवड झाल्यानंतर एक 20-25 दिवसानंतर किंवा तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर आपण काय करतो की त्याच्यावरती जो डोस आहे, पहिला डोस म्हणतो आपण त्याला, तो पहिला डोस टाकत असतो. तर त्याच्यामध्ये 7 ते 8 किंवा 10 किलोपर्यंत हे गंधक, ज्याला आपण सल्फर म्हणतो, हे गेलं गेलं पाहिजे. आता सल्फर कांदा पिकामध्ये काय गेलं गेलं पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, कांदा पीक आहे, हे कांदा पीक मग आपण खरीप हंगामामध्ये असेल तर लवकर सडलं जातं, काढणीनंतर ते लगेच मार्केटला न्यावं लागतं. त्याच्या उन्हाळा कांदा असेल तर त्या उन्हाळा कांद्यामध्ये आपण साठवणुकीचा विचार करत असतो, साठवणूक करत असताना कांदा सडला जातो. त्याच्यानंतर कांदा पीक उभा असताना कांदा पिकामध्ये हे जे सल्फर आहे, ह्या सल्फरचं मोठं कार्य आहे. तर हे काय कार्य करतं? सुरुवातीला जे सल्फर आहे, गंधक आहे, हे कांदा पिकाला अतिशय उपयुक्त याच्यासाठी आहे की कांदा पिकाची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करत असतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण मी बेसल डोसला मिक्स करण्यासाठी याच्यासाठी सांगत होतो की सुरुवातीपासून कांदा पीक हे आपलं सशक्त राहिलं तर आपल्या फवारण्या वाचतील, आपली जे खतं आहे ती खतं वाचतील. आता हे जे सल्फर आहे किंवा जे गंधक म्हणतो आपण त्याला, हे गंधक जर आपण एकरी 10 किलोपर्यंत, 8 ते 10 किलोपर्यंत आपण वापरू शकता. हे वापरल्यामुळे काय होतं की जे बेसल डोस याच्यामध्ये टाकल्यामुळे काय होईल की कांदा पीक हे कांदा पीक सशक्त येईल. त्याच्यानंतर कांदा पिकाची जी वाढ आहे ती वाढ चांगली होईल. कांदा पिकावरती ज्या वेगळ्या पद्धतीच्या ज्या बुरशींचा अटॅक होतो तो बुरशींचा अटॅक होणार नाही. बेसल डोसमधून दिल्यामुळे काय होतं की जे कांद्याच्या मुळ्या आहेत त्या मुळ्यांच्या भोवती त्याचं आवरण राहतं, तिथं ते राहतं, त्याच्यामुळे सुद्धा कांदा पिकाच्या मुळीवरती येणारी जी बुरशी त्या बुरशीचं प्रमाण कमी होतं किंवा बुरशी लागत नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करावा लागेल. आता त्याच्यानंतर जे सल्फर आहे ते सल्फर किंवा जे गंधक म्हणतो आपण त्याला, जे आपण बाकीचे जे खतं दिलेले आहेत, बेसल डोस दिलेला आहे किंवा पहिला डोस टाकलेला आहे, ती उचलण्यासाठी किंवा त्याच्याबरोबर जात असताना ती वाहून नेण्याचं काम चांगल्या पद्धतीने करतं. म्हणजे जे सल्फर आहे, सिलिकॉन असेल किंवा सल्फर असेल, गंधक असेल, तर हे जे खतं आहेत ही खतं अपटेक करण्यासाठी इनडायरेक्टली मदत करत असतात. म्हणजे आपण जे खतं टाकणार आहे ती खतं वायाला न जाऊ देता पिकाला कशी लागू पडतील याच्यासाठी सुद्धा आपल्याला काय होतं की गंधक टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे की जे कांदा पीक आहे ह्या कांदा पिकामध्ये जर तिखटपणा असेल तर तो तिखटपणा येतो तो फक्त सल्फरमुळे, गंधकमुळे. तर तोही आपल्याला काय होतं की चांगला फायदा होतो की कांदा जेवढा तिखट तेवढा सशक्त कांदा असतो आणि त्याच्यामुळे काय होतं की कांद्यावरती रोग कमी येतात, म्हणून आपण सल्फर वापरलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे की कांदा काढणीला आल्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की कांद्याची या पद्धतीनं साईज झाली, या पद्धतीनं कांद्याची जर साईज झाली तर हा जो बाहेरचा जो लेअर आहे तो सडतो. पाणी जास्त झालं असेल, पाऊस झाला असेल, अवकाळी पाऊस असेल किंवा पाण्याचं प्रमाण जास्त झालं असेल किंवा सुरुवातीच्या स्टेजमध्ये किंवा नायट्रोजनचं नत्राचं प्रमाण जर जास्त झालं असेल, काही शेतकरी बांधवांनी 60 दिवसानंतर नत्र दिलं असेल, तरीसुद्धा कांद्याला डोंगळे येणं किंवा कांद्याची जे बाहेरचा जो सड म्हणतो आपण त्याला, ते सडणं किंवा बाहेरचा जो 1-2 लेअर आहे ते सडले जातात. तर त्याच्यावरती प्रतिबंध करण्यासाठी सुद्धा काय होतं की आपल्याला याचा फायदा होत असतो की जे कांद्याचे डोंगळे आहेत ते डोंगळे येऊ न देण्याचं काम केलं जातं, कांदा दुबाळका न होऊ देण्याचं काम केलं जातं आणि कांद्याची जी सड आहे ती सडसुद्धा कमी होते. काही शेतकरी बांधवांनी नायट्रोजन जे 60 दिवसानंतर वापरलेले किंवा अतिरिक्त नायट्रोजन वापरलेले त्याच्यासुद्धा काय केलं जातं, योग्य पद्धतीने पिकामध्ये वापर केला जातो. ते अपटेक किती करायचं, कशा पद्धतीने करायचं याच्यासाठी सुद्धा हे जे गंधक आहे, सल्फर आहे, हे सल्फर काम करत असतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की शेतकरी बंधूंनो, याच्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यातून जे दुय्यम अन्नद्रव्य ते दुय्यम अन्नद्रव्य जात असतात. आता दुय्यम अन्नद्रव्य कसे द्यायचे, सुरुवातीला बेसल डोसमध्ये एकरी 5 किलो हे मायक्रोन्यूट्रिएंट आपण वापरू शकता. त्याच्यानंतर हे जरी वापरलं असेल तरी साधारणपणे 2 फवारण्या आपल्या मायक्रोन्यूट्रिएंटच्या झाल्या पाहिजे पूर्ण पीक काढत असताना. मग त्याच्यामध्ये पहिली जी फवारणी आहे ती पहिली फवारणी 30 ते 35 दिवसानंतर कांदा पुनर्लागवड झाल्यानंतर 30 ते 35 दिवसानंतर करायची आणि त्याच्यानंतर दुसरी जी फवारणी आहे ती पुन्हा 30 ते 35 दिवसानंतर किंवा लास्ट स्टेजला मध्ये जर गॅप पडला तर आपण काय करू शकता की शेवटचे जे 70-80 दिवसाचा जर कांदा झाल्यानंतर किंवा 85 दिवसाचा कांदा झाल्यानंतर सुद्धा आपण दुसरी फवारणी काय करू शकता, मायक्रोन्यूट्रिएंटची घेऊ शकता. त्याच्यामुळे काय होतं की कांद्याच्या शेवटच्या स्टेजमध्ये जर आपण मायक्रोन्यूट्रिएंटचा स्प्रे घेतला तर त्याच्यामुळं जी कांद्याची साईज आहे ती साईज व्हायला मदत होते आणि कांदा पीक आहे त्या कांदा पिकाची साईज होत असताना जर का दुय्यम अन्नद्रव्याचा जर अभाव असेल तर तो सुद्धा काय केला जातो, दूर केला जातो. याच्यामुळं मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा आपल्याला गरजेचे आहे, म्हणून ते बेसल डोसमध्ये एकरी 5 किलो हे मायक्रोन्यूट्रिएंट दिले गेले पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्या ज्या 2 फवारण्या आहेत त्या 2 फवारण्यासुद्धा दिल्या गेल्या पाहिजे. कमीत कमी 2 फवारण्या द्या, 3 फवारण्या घेतल्या तरी चालेल. काही शेतकरी बांधव 3 फवारण्या घेतात. मी सजेस्ट करत असताना सिलिकॉन असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असेल याच्या 3 फवारण्या करतो, पण कमीत कमी 2 फवारण्या केल्या तर आपल्याला याचा चांगला फायदा होतो. एक सुरुवातीला पुनर्लागवड झाल्यानंतर 35 दिवसापर्यंत 30 ते 35 दिवसानंतर पहिली फवारणी आणि त्याच्यानंतर एक 30 ते 35 दिवसानंतर दुसरी फवारणी किंवा 80, 85, 90 दिवसापर्यंत शेवटच्या स्टेजला सुद्धा आपण एक फवारणी घेऊ शकता. आणि कांदा पिकाची जी साईज आहे, कांदा पिकाचा कलर आहे, याच्यासाठी याचा आपल्याला सगळा फायदा होत असतो. म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवला की गंधक जे सल्फर आहे, सल्फर आणि मायक्रोन्यूट्रिएंटचं कांदा पीक चांगल्या क्वालिटीचं येण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने कार्य होईल यासाठी आजचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत पाठवा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.